समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूलतत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा आपला विषय आहे बॅरिस्टर ते बॅरिस्टरच्या नव्या पिढ्यांची प्रेरणा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेत असताना बाबासाहेबांचं पुढील शिक्षणासाठीचं लक्ष होतं लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स. तिथे गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कमी वेळेत जास्तीत जास्त विद्या शाखातून शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला, कारण अधिक काळ परदेशामध्ये राहण्याएवढा पैसाही त्यांच्याकडे नव्हता आणि त्यांना पुन्हा भारतात लवकरात लवकर येऊन समाज परिवर्तनाची चळवळ हाती घेण्याचे वेध लागले होते. त्यामुळे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बॅरिस्टर पदवीसाठी लंडनच्या ग्रेज इनमध्ये प्रवेश घेतला. ग्रेज इन ही लंडनमधील 600 वर्षाहून अधिक जुनी न्यायविषयक संस्था आहे. ब्रिटिशांच्या 4 महिन्याच्या संस्थांपैकी ग्रेज इन ही एक महत्त्वाची संस्था आहे. बाबासाहेबांनी येथे ऑक्टोबर 1916 ते जुलै 1917पर्यंत शिक्षण घेतले व आपला शोधनिबंध सादर केला. त्यानंतर सन 1922मध्ये त्यांना पुन्हा ग्रेज इन बारमध्ये बोलवण्यात आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 28 जून 1922 रोजी बॅरिस्टर ॲट लॉ ही कायद्याची सर्वोच्च पदवी प्रदान करण्यात आली. आता 30 जून 2021 रोजी या घटनेला उजाळा देणारी व भारताचा बहुमान जगात वाढवणारी घटना पुन्हा या ग्रेज इन कोर्टामध्ये घडली आहे. या ग्रेज इन कोर्टात त्यांचे विद्यार्थी व भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सुंदर तेलचित्र लावण्यात आले आहे. ब्रिटिश राजकीय तज्ज्ञ मानवाधिकार कार्यकर्ते आणि हाऊस ऑफ लॉर्डचे सदस्य म्हणजेच राज्यसभा खासदार लिव्हरपूलचे संसदपटू लॉर्ड डेव्हिड अल्टन यांनी आपल्या सोशल मीडिया ट्विटर अकाउंटवरून ही माहिती जगाला दिली आहे. ग्रेजिनमध्ये लावण्यात आलेलं बाबासाहेबांचं हे पोर्ट्रेट अतिशय सुंदर, देखणं, रुबाबदार आणि ओजस्वी असं आहे. सुटबूट, टाय व कोट घातलेले, दोन्ही हात पाठीशी असणारे रुबाबदार प्रज्ञावंत बाबासाहेब या फोटोमध्ये झळकत आहेत. हे सुंदर पोर्ट्रेट लंडन येथील नामांकित कलाकार डेव्हिड न्यूएन्स यांनी रंगवले आहे. या समारंभानंतर लॉर्ड डेव्हिड अल्टन यांनी आपल्या ट्विटर पोस्टमध्ये लिहिले की ग्रेज इनमध्ये डॉक्टर आंबेडकरांच्या तैलचित्राच्या अनावरण प्रसंगी मला खूप आनंद होत आहे. या चित्राच्या अनावरण प्रसंगी लंडन येथे मानवमुक्तीचे काम करणारे संतोष दास यांच्यासह भारतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर, ग्रेज इनचे माजी विद्यार्थी डॉक्टर सुरेश एंगडे हे उपस्थित होते. ग्रेज इनमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे एक खोली ठेवण्यात आली आहे. ग्रेज इनमध्ये एक स्वतंत्र दालन खोली एखाद्यास समर्पित करणे आणि ते दालन त्याच्या नावे राखीव ठेवणे ही खूपच सन्मानाची आदरणीय बाब समजली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे पहिले आणि एकमेव भारतीय आहेत, तर ते जगातील दुसरे न्यायशास्त्रज्ञसुद्धा आहेत, ज्यांना ग्रेज इनमध्ये स्वतंत्र दालन समर्पित करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आधी the graze इनमध्ये इंग्लंडच्या पहिल्या राणीचे सल्लागार आणि न्यायाधीश रोज हेलब्रॉन यांना अशा प्रकारे एक दालन समर्पित करण्यात आलेले आहे. इंग्लंडमध्ये मानवी हक्क व समानतेचे प्रचारक म्हणून काम करणारे संतोष दास हे यावेळी म्हणाले की ही फक्त लंडनमधील लोकांसाठी अभिमानाची गोष्ट नाही, तर संपूर्ण जगभरातील आंबेडकरी जनतेसाठी हा सर्वात मोठा सन्मान आहे. मला विश्वास वाटतो की हा नवीन आंबेडकर कक्ष आणि डॉक्टर आंबेडकरांचे हे पोर्ट्रेट येथे येणाऱ्या प्रत्येक कायदेविषयक विद्यार्थ्याची उत्सुकता वाढवेल आणि त्याला प्रेरणा देईल. त्यामुळे त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण होईल. पुढे ते जे बोलतात ते अधिक महत्त्वाचं आहे. दास पुढे म्हणतात, बॅरिस्टरच्या अनेक पिढ्यांना आता बॅरिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाची प्रत्यक्ष ओळख होईल, हे खूप आनंददायी आहे. या अगोदर ग्रेज इनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन फोटो भिंतीवर लावण्यात आले होते, परंतु त्यांच्यासाठी स्वतंत्र खोली म्हणजेच दालन आणि तेथे त्यांच्या कार्याची माहिती देणारी व्यवस्था ही तेथे येऊन न्यायशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी पर्वणी असणार आहे. या ठिकाणी हे सांगताना ऊर अभिमानाने भरून यावा की भारतातील एका व्यक्तीचा जगात इतका मोठा सन्मान होतो आहे. हा सन्मान खरे तर केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नाही, तर सर्व भारतीयांचा आहे. म्हणून भारताच्या बाहेर जाताना मी आंबेडकरांच्या देशातून आलो आहे हे अभिमानाने सांगता येतं. भारतातील एका अस्पृश्य गरीब घरात जन्मास आलेला एक तरुण लंडनच्या ग्रेज इनमधून बॅरिस्टर झाला. आता तेथे त्यांचे तेलचित्र लावून त्यांच्या नावे स्वतंत्र असं दालन त्यांना समर्पित करण्यात आलं आहे. असा बहुमान मिळविणारे ते एकमेव भारतीय तर जगातील दुसरे व्यक्ती आहे. ही काही साधीसुधी गोष्ट नाही. भारताच्या इतिहासातील ही एक सुवर्ण पान आहे. हे भारताच्या इतिहासामधील एक सुवर्ण पान आहे. या ठिकाणी भारतातील प्रत्येक तरुणाने, विद्यार्थ्याने लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की भारतातील एक सामान्य घरातील मुलगा, भारतीय जातीव्यवस्थेत हीन ठरवलेल्या गेलेल्या जातीतून आलेला मुलगा, जेवण करायलाही पैसे नसणारा मुलगा सगळ्या संकटावर मात करत शिकण्याच्या ध्येयाने जिद्दीने त्या काळात भारतावर जे ब्रिटिश राज्य करत होते त्या ब्रिटिशांच्या देशात शिक्षणासाठी जातो आणि ब्रिटिशांच्या देशातील महत्त्वाच्या ग्रेज इन कोर्टातून कायद्यातील सर्वोच्च समजली जाणारी बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी मिळवतो. आज 100 वर्षानंतर लंडनमधील त्याच कोर्टात त्या भारतीय सुपुत्राचे तैलचित्र लावण्यात येते. ही प्रत्येक भारतीयांसाठी खूप प्रेरणादायी बाब आहे. आजच्या काळात शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने जर नजरेसमोर हे उदाहरण ठेवले, आदर्श ठेवला, तर शिक्षण घेताना येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करून शिकण्याचं बळ तुमच्या पंखामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आज अनेक विद्यार्थी परिस्थितीचे कारण सांगून शिक्षण सोडताना दिसतात, परंतु प्रतिकूल परिस्थितीवर मात करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकत राहिले आणि जगात ते बाप माणूस ठरले. त्यामुळे शिक्षण घेताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या नजरेसमोर आयडॉल म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असले पाहिजे, तर कोणताच विद्यार्थी अर्ध्यावर आपले शिक्षण सोडणार नाही. अशी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण जगभर ख्याती आहे. नमो बुद्धाय. जय भीम.